इचलकरंजी शहर आणि परिसरात सध्या पोलीस ठाण्यांमधील घडामोडीची माहिती केवळ मर्जीतील पत्रकारांना देऊन इतर माध्यमकर्मीपासून लपवल्या जात असल्याची गंभीर बाब उघडकीस आली आहे. एकीकडे पारदर्शकतेचा ध्वज मिरवला जात असताना इतर माध्यमांवर काही निवडक माहितीच पोहोचवली जात असल्याची चर्चा सुरू असून उद्या मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे निवेदनाद्वारे तक्रार दिली जाणार आहे. इचलकरंजीत एक अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालय, पोलीस उपाधीक्षक कार्यालय, 3 स्वतंत्र पोलीस ठाणे, वाहतूक नियंत्रण कार्यालय, राज्य उत्पादन शुल्क विभाग आणि उपप्रादेशिक परिवहन कार्यालय कार्यरत आहे. या कार्यालयामधून काही महत्त्वाच्या कारवायांची माहिती पारदर्शकपणे दिली जात असली तरी अनेक घटना इतर माध्यमांपासून दडवण्याची प्रवृत्ती दिवसेंदिवस वाढत आहे. काही ठराविक आणि निवडक पत्रकारांनाच माहिती दिली जात असून इतर माध्यमकर्मी प्रतिनिधी वारंवार दुर्लक्ष राहत असल्याच्या तक्रारी पुढे येत आहेत. स्थानिक पत्रकार संघटनांनी या संदर्भात आवाज उठवला आहे. शहरात विविध पोलीस कारवायांची माहिती फक्त काहींच्याच हाती येते, तर इतर माध्यमांकडे दुर्लक्ष का होते? यामागे कोणता अर्थ अथवा राजकीय हितसंबंध दडले आहेत का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. पोलीस अधिकारी काही वेळा आपल्या पद्धतीने निवडक माहिती प्रसार माध्यमांना देतात. वृत्तपत्रासोबत सख्य विशिष्ट वृत्तपत्रे किंवा पत्रकारांशी अधिकाऱ्यांचे जवळचे संबंध असल्यामुळे त्यांनाच माहिती दिली जाते. काही संवेदनशील किंवा गाजावाजा होण्याजोग्या घटना माध्यमांपासून दूर ठेवल्या जातात. अनेक नागरिक ताज्या घडामोडींसाठी इतर माध्यमांवर अवलंबून असतात. त्यामुळे पोलीस प्रशासनाने सर्वांना समान संधी देणे आवश्यक आहे. माहितीच्या पारदर्शकतेसाठी आणि लोकशाहीसाठी ही बाब अत्यंत महत्त्वाची आहे. लोकशाहीत माध्यमांची भूमिका पारदर्शक राहावी अशी नागरिकांची मागणी आहे. पोलीस प्रशासनाने याबाबत लवकरात लवकर खुलासा करावा व इतर माध्यमांनाही न्याय द्यावा अशी मागणी होत आहे.